जो काही आज निकाल सकाळी निघालेला मोर्चा आज कोल्हापूरच्या वेशीवरती येऊन ठेपला आहे. त्या मोर्चामध्ये अनेक वेगवेगळे बोर्ड आपल्याला फलक दिसत आहेत. आता फलक दिसत आहे तो कोल्हापूर बोलते अंबानी को कोलते याचा, आणि त्याच्या खाली जो उल्लेख केलेला आहे तो मात्र संपूर्ण हास्यास्पद असल्याचं देखील बोलतंय. एकंदरीत मंद बदक ह्या नावाने देखील खिल्ली उडवताना कुठेतरी कोल्हापूरवासियांकडून पाहायला मिळतंय. काय आहे नेमकं याच्या पाठीमागे? नेमकं आता आपण आता अशा बोर्ड आता घेऊन दिसत फिरत आहात.
आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहे. आम्ही माधुरीसाठी, माधुरी परत यावं असं आमची इच्छा आहे. हे आमचं प्रेम आहे माधुरीवर. हे अंबानीने घेऊन गेला आहे, त्याला कळायला पाहिजे होतं की बाबा इथं कुत्रे आहेत, डुकरं आहेत, हे वांढरासनी लागून पडत्यात, कुत्रं ॲक्सिडेंट होऊन मरायला लागलेत माणसं, ही कुत्री घेऊन जाऊ दे की तिकडं. आमचं काय हत्तीवर काय एवढं त्याचं नडलंय मला म्हणायचं.
एवढं सारं आता तुम्ही सकाळपासून मोर्चामध्ये आहेत, लगेच लहान मुलांपासून ते मोठे थोर लोकांपर्यंत आता आहेत, दिसत आहेत. एवढं करून देखील माधुरी हत्ती परत येईल असं वाटतं?
कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही करायला तेवढा प्रयत्न करणार आहे आणि 100% आम्ही माधुरीला परत आणणारच आहे, ह्यात काय वाद नाही.
सुप्रीम कोर्टात देखील आता आधी केलेलं आहे, मग कुठेतरी शासन कमी पडले या संपूर्ण प्रकारामध्ये असं वाटतं?
बघूया की आता प्रयत्न चालू आहेत.
कागदपत्र कमी दिल्यामुळे जरा चुकीचे कागदपत्र.
आणि आता 35 वर्ष झालं आहे, तो काय नव्हता आणि आता एकदम कसं नेलीत माधुरीला.
हा जो काही निर्णय तो पेटानेच हे केलेला आहे, त्याच्या मागे छळ देखील होता देखील असं देखील पेटाने बोललेलं आहे.
नाही, चुकीचं आहे ते, छळ नाही आहे, चुकीचं आहे सगळे.
षडयंत्र आहे.
षडयंत्र आहे, कागदपत्र चुकीचं हे केलं. इथं असताना व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं आणि तिकडे जाऊन नाही तर हे झाले म्हणून सांगितलं.
तर आपण पाहू शकता की अशाच प्रकारे देखील कोल्हापूरवासीय अंबानीचा निषेध व्यक्त करताना दिसून येत आहेत.
छळ झाला असता तर आतापर्यंत राहिला
कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कोल्हापूर.